नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
या ठिकाणी लागते रक्कम रुपये सांगा एक हजार. चांदवडचा पैलवान हात वरती करायचा आहे आणि हा
सर सर
प्रविण पहलवान वाकी, पिंपळनेर वाकी.
पिंपळनेर बाकी आहे.
हा बोला, काटा लावायचा बरं का.
आणि अनिरुद्ध पवार हरसुलचा पोरगा आहे आणि एक नंदीवाला लखनौ.
अनिरुद्ध पवार हर्सुल, हर्सुलला तीन चार तालमी द्या. कोणाचा पट्टा आहे तो?
अर्जुन अर्जुन मामाचा पोरगा.
अर्जुन मामा यांचा पठ्ठा. कारण हर्सुलला मी कॉमेंट्रीला होतो, औरंगाबाद संभाजीनगर नाव दिलंय त्याला. आता दोन हजारची कुस्ती आहे ती. बोला. आदित्य पहलवान चांदवड जीवन वस्ताचा पठ्ठा. आणि हा कानाचा भजा केलेला कुठला आहे? जगता पैलवान दोंडाईचं, दोंडाईचा आहे. आणि डेप्युटी सरपंच पंच आहे. पाचशे रुपयाची कुस्ती आहे. कुस्तीच्या संख्येवरती नियंत्रण सांगितलेलं आहे.
हाय कुस्ती वहिनी काय लावा ही ना पाठ मागे.
हो ठाकरे साहेब, कुस्ती किती हजार सोळा किती तुम्हीच लावले राव कुस्ती. तीन पंच झाले कुस्तीला त्या. नाही पडत नाही ती, ते पडत नाही, मला त्याची गॅरंटी आहे. हा दोन मिनिटं टायमिंग ना तर सोडवा. अर्ध्या तासाच्या वर झालं त्याला कुस्तीला तीन का चार पंच झाले आतापर्यंत. पलीकडची कुस्ती झाली. वा, चांदवडचा पैलवान विजय झाला. जीवन वस्तादचा पट्टा काय मिनिटामध्ये विजयी.
बडू दादा हाय कुस्ती
चला पुढची कुस्ती घ्या. एक दोन तीन चार पाच. थांबा थोडा थोडा थांबा, थोडा थांबा.
का चालत
मजदे सर शबास आहे. वा हाय हाय हा वा. हे मजदे सर अध्यक्ष आहेत सैतोबा विश्वस्त यात्रा कमिटी भंडारा. आणि हा राहुल पैलवान डोंगराळाचा राहुल विजय झाला आणि पाचशे रुपये. हा ठाकरे साहेब तुमच्याकडून किती आहे ते? पाचशे. शबास आहे. वा, पाचशे रुपयाची कुस्ती विजय झाला तो राहुल डोंगराळ्याचा पैलवान.
कुस्ती कर रे.
संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी. अर्धा तास कुस्ती चालू होती.
थांब रे थांब रे.
इकडे मैदान.
चारच कुस्ती, आता पाचवी घेऊ नका विनंती. आणि निकाल निकाल बाबा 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 निकाल म्हणलं की बट्टू भाऊ बघायला लागले माझ्याकडं. हा चिंचपाडा वाकीचा प्रवीण पैलवान विजय झाला, काळा हिरो. पिंपळनेर वाकी, पिंपळनेर वाकी पैलवान सुयोग जाधव.
पिंपळनेर वाकी पिंपळ.